जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदाच बातमी येत आहे PM किसान सन्मान निधी योजनेबाबत. तर मित्रांनो, आता PM किसान योजनेची अपडेट आलेली आहे आणि ऑक्टोबर महिन्याच्या 15 तारखेच्या आत तुम्हाला PM किसानचा 18वा हप्ता हा भेटणार आहे. तरी पण यामुळं त्या शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे की ज्यांना कुणाला हप्ते भेटत नाहीत आहेत आणि मधातच हप्ते बंद झालेले आहेत किंवा एक हप्ता भेटला नाही, दोन हप्ते भेटले नाही, यांनी लवकरात लवकर या नंबरवर कॉल करायचा. मी स्क्रीनवर जे नंबर दिलेला आहे या नंबरवर लवकरात लवकर कॉल करायचा आणि आपला आधार कार्ड या नंबरवर पाठवून द्यायचं आणि काय प्रॉब्लेम आहे आणि काय करावं लागन आणि कसं करायचं हे सर्व जाणून घ्या त्यांच्याकडून. तर मित्रांनो, मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. ज्यांना कुणाला हप्त्याची प्रॉब्लेम येत आहे, एकही हप्ता भेटला नाही, सगळं ओके आहे, KYC okay आहे, सगळं तुमचं FTO okay आहे, लँड सीडिंग नो नो दाखवत आहे, सगळं ओके आहे, तरी पण तुम्हाला पैसे भेटत नाहीत आहेत. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर या नंबरवर कॉल करा, माझ्याशी संवाद साधा आणि आम्ही जे सांगतोय ते केल्याने तुमचे हप्ते पुन्हा एकदा चालू होतात. आणि ही प्रोसेस एक दोन दिवसाची नाही, याला टाईम लागतो आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर फोन करून आपली प्रोसेस चालू करा आणि जाणून घ्या की आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या PM किसानचे हप्ते कशामुळे येत नाही, तर काय झालेलं आहे ते लवकरात लवकर जाणून घ्या. आणि याच्यासाठी PM किसानचे साठी आम्ही ₹100 फीस आमची स्वतःची घेत आहोत, हे बी लक्षात असू द्या. हे तुम्हाला जर मान्य असेल तरच फोन लावा, नाही तर फोन करू नका. आमच्याकडं खूप शेतकऱ्यांना आम्ही आतापर्यंत 3000 शेतकऱ्याचे हे जे सर्व प्रॉब्लेम आहेत ते सोडवले आहेत. आणि ज्यांना कुणाला आपला प्रॉब्लेम काय आहे जाणून घ्यायचं आहे आणि सोडवायचं आहे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा. धन्यवाद.